हॅलो गाईस. ए मम्मी, काय म्हणला?
आयडी घेतली, इन केली,
हा, घेतली ना. काय रे, काय खात नाही ना रायबी? काय आहे बघ कोपऱ्यात सिलेंडर तिथं. आणि I D I D एरियावर आहे ना, I D पण तिथंच आहे. ए बाबा.
पकड याला.
हा,
श्री स्वामी समर्थ.
मी बॉटल नको देऊ. हा,
कसली बॉटल का?
मम्मी, काय करू? हे बघ,
ए चल नाव करायला.
नाही रे मामा, मम्मी माझं लेस की मामा बाहेर
थांबते. हाय ताई, हाय, नमस्कार दादा, कसे आहात? या जेवायला. ओके ओके, जेवा जेवा. सत्यजित आलू मटर. ओके, मी मस्त, तुम्ही सांगा. मी पण मजेत. आणि तुम्ही Live ला कुठून जॉईन झालात आहे? आज काय मेनू आहे? आज टॅमॅटोची चटणी. आज गुरुवार आहे ना. हे घे, हे जा पटापट, टाइम झालाय. सोनू लेस.
कोणती भाजी आहे?
हे सांगितलंस ना?
छोला.
अरे फ्राय बोललेलास ना?
हा हा.
द्या द्या पटकन. ए चला आतमध्ये या. हम्म. अच्छा, गुरुवारचं व्हेज असतं का? हो हो, गुरुवारचं व्हेज. मी अमरावती आणि तुम्ही? मी मुंबईवरून. नमस्कार पूनम. नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. शुभ प्रभात. ओके, झाला नाश्ता पाणी?
मम्मी मला जास्त व्हिडिओ आहे.
ए गुंडू,
जा चल.
ए चला या. ये हे घे, हे घे पापड. काय बनवते? जेवण चाललंय, भाजी बनवायची बाकी आहे, टोमॅटोची चटणी करते. मनीष गोठा म्हणजे एक मिनिटात आली. ए इथे ये, इथे लवकर. तिथं जायला लय मोठा झालाय तू. हा? दादा स्कूलला गेले ना, चला घरात ये, लवकर ये. पापड काय केले? डिश घेऊन येते तुझी. दाव नको करू. अं, उद्या चिकन. हा बघ, चिकन हे केलंय ना, काय बोलतात, खायचं नाहीये चिकन. काय चाललंय काय माहिती, त्यांचं चिकन फ्लू आले, चिकन फ्लू. म्हणून सांगितले चिकन खायचं नाही, मच्छा खावा. हे घे पापड. चालतो, काही नाही होत. हो, मला पण माहितीये काही नाही होत. उगाच अफवा आहे पसरवलेली. खायचं आपलं मनात आली की जाऊन घेऊन यायचं, नाही खायचं. हे घे ममन देऊ. ममम पिते तू. आगाव झाली आहे. गावरान खावा बॉयलर पेक्षा. मग त्यासाठी गावी जायला लागेल.
गावी गेलेली आता तेव्हा खाऊन आलेली मस्त. फटका देऊ तुला फटका? जा डिश घेऊन तुला मी खाऊ देते. ती डिश आण, खाऊ देते खाऊ. गावी मिळतं. हो हो. हे घे पकड. गावी काय घरचंच असतं ना. हो, रात्री बोललीस ते विसरलीस. करते करते. आता फ्री आहे का तुम्ही? इकडे पण घरी आहे प्रत्येकाच्या. ओके. गावचं कसं गावी पाळलेले असतात ना कोंबड्या, मग काय वाटत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण. हा, दादा शाळेत गेला. कुठे गेला दादा? मग तेच खात आहे लोक. बॉयलरचं डिमांड घसरलं. हो, मागे पण आलेलं, पण असं काहीच नव्हतं, फक्त अफवा पसरवतात. दादा कुठे दादा? पण मला चिकनपेक्षा जास्त मच्छी आवडते. मच्छीची एक जरी फोड खाल्ले तर मन शांत होऊन जातं माझं. आमचं फार्म हाऊस आहे ताई गावरान कोंबडीचं. वा वा, भारी.
काय चाललंय रे तुझं? हा संपली नळी? पापडच खात राहा आणि खोकत बस. हे घे, हे घे ना. ए करते आगाव. साईनाथ साईनाथ तेरे हजारो हाथ. बाहेर जा इथून. हा तुझी डिश कुठे आहे ती? ये चल, चला या. ओय. हा हे खा. कुकू कुकू. काका बोल काका. ए आगाव. काय good morning. Hi hi, good morning. नाव काय आहे नक्की? गुड मॉर्निंग युजर नेम आहे ते. ए काय खातोय? श्री स्वामी समर्थ. चला बाय बाय, भेटूया आता नंतरच्या Live मध्ये. तोपर्यंत टाटा. सरनेम सलगर. ओके. हा काय बसून खायचं बेटा. हा दो.